माझे मौजे वेरळ इथे एक छोटंसं गोडाऊन होतं आणि तिथं माझी जागा आहे, तिथं मी शेतीची कलमं वगैरे लावतो. अशा ठिकाणून साधारण 1.5 लाख रुपयाचं स्टील, हत्यारं, कॉम्पॅक्टर म्हणजे शेतीची हत्यारं, अवजारं, अशा सगळ्या गोष्टी अजय माने तिथे आधी सुपरवायझर म्हणून माझ्या इथे कामाला होते. त्यांच्याकडं त्या गोडाऊनची चावीही होती. एक चावी त्यांच्याकडं राहिली असावी किंवा सगळ्याच चाव्या त्यांच्याकडे राहिल्या होत्या, त्यांनी काय ते परत केल्या नव्हत्या. आणि मग जेव्हा आता 1-1.5 वर्षांनी साधारण मी आलो, तेव्हा जेव्हा हे गोडाऊन उघडून बघितलं तेव्हा त्यातलं साहित्य कुलूप होतं तसंच स्थितीत होतं, पण आतलं जे सगळं साहित्य होतं ते कोणीतरी काढून नेलं होतं. म्हणून मी अजय मानेंना संपर्क साधून सांगला की जे घेऊन गेलं आहे, आजूबाजूच्या लोकांनी माहिती दिली की ते गाडी घेऊन इथं आले होते आणि गाडीत वस्तू भरून घेऊन गेले. तर त्यांना सांगितलं की बाबा घेतले असतील तर वस्तू हरकत नाही, तर आणून इथं परत ठेवा. पण त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही काय जे पाहिजे ते करा, पोलिसात जा, काही फरक पडत नाही. खूप ताकदवान मनुष्य आहे मी. मला असं वाटतं कायद्याचे हात हे खूप मोठे असतात आणि कोणीही असा विचार नाही केला पाहिजे की मी कायद्यापेक्षा मोठा आहे. त्या अनुषंगाने मी पोलीस स्टेशन येऊन माझी तक्रार देत आहे. आता प्रोसेस अशी आहे की FIRची प्रोसेस झालेली आहे आणि FIR त्याच्यावरती त्या म्हणजे जो गुन्हा झाला त्या संदर्भात पोलिसांनी FIR घेतले, पोलीस त्याचा तपास करतील आणि सत्यतेची पडताळणा आणि जे काही विटनेस आहेत किंवा ज्या प्रकारे ते झाली किंवा कुलूप न उघडता आतल्या वस्तू कशा घेऊन कोणी जाऊ शकतं त्याचा तपास करतील आणि जे सत्य आहे ते निश्चित प्रमाणात या तपासात बाहेर येईल आणि खेडच्या नागरिकांनाही एखाद्या माणसाची सत्यता कळून जाईल. माझ्या इथे जी चोरी झालेली आहे त्याचं सत्य पोलीस तपासात बाहेर येईल जे काय आहे ते. पण मी अनेक चोऱ्यांचे आजकाल खेडमध्ये विषय ऐकतो आहे की मेडिकल ऑक्सिजन चा प्लांट उभा आणला होता, त्याच्या शेडचेही कोणीतरी पत्रे चोरलेले आहेत, नगरपालिकेच्या काही लाकडांच्या चोऱ्या झालेल्या आहेत, कोणी म्हणतं चिऱ्यांच्या चोऱ्या झालेल्या आहेत, कोणी म्हणत काही आरेरावीचे प्रकार चालू आहेत. तर मला असं वाटतं की कायद्याच्या अनुषंगाने या सगळ्या गोष्टीचा तपास केला तर सगळ्याच गोष्टींच्या मागं कोण आहे हेही थोड्या दिवसात बाहेर येऊन जाईल.